मूर्ती सोहळ्याचे उत्सवमूर्ती आमचे मित्र सन्माननीय सुनीलजी परळीकर साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती परळीकर मॅडम, आमच्या मातृतुल्य भगिनी, महायोगपीठे तटे भीमरथ्या वरम पुंडरीकाय दातुः मुनींद्रे समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. गेले अठ्ठावीस युग विटेवर उभा असणारा पंढरीचा सखा पांडुरंग, माता रुक्मिणी यांच्या पावलानं पवित्र असणारा ही पंढरी नगरी, या नगरीमध्ये ज्यांनी अगदी जन्मापासून ते आत्तापर्यंत सर्व जास्तीत जास्त काळ त्या ठिकाणी घालवला, या पंढरी नगरीमध्ये घालवला, त्या ठिकाणी आज आपण त्यांचा हिरक महोत्सवी वाढदिवस साजरा करीत आहोत. या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. यानंतर आपण साहेबांबद्दल मनोगत घेणार आहोत प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. सर्वप्रथम मी सुप्रभात परिवाराच्या वतीनं आमंत्रित करतो सन्माननीय व्ही एम कुलकर्णी सर, मुख्याध्यापक दह कवठेकर प्रशाला, सुप्रभात परिवारातील सदस्य सन्माननीय व्ही एम कुलकर्णी सर.
नमस्कार. आमचे मित्र सन्माननीय श्रीयुत सुनीलजी परळीकर साहेब यांच्या षष्ठब्दीपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांच्याबद्दल बोलण्यापूर्वी आत्ता जो आपण स्वरसंध्या, सुरमय संध्या आणि ज्या मैफिलीमध्ये आपण पूर्ण न्हावून चिंब झालो त्या कलाकारांच्या बद्दल दोन शब्द जर नाही बोललं तर ते मला वाटतं कृतज्ञपणाचं ठरेल. आज गुरुवर्य डॉक्टर प्रसाद कुलकर्णी सर यांच्या माध्यमातून पंढरपूरकरांना कशाळकर फाउंडेशनची ओळख झाली आणि या फाउंडेशनपैकी एक सोलापूरमध्ये असलेलं आमचं रत्न नामवंत कलाकार रमाताई कुलकर्णी चव्हाण या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं आल्या. इथं आल्यानंतर त्यांनी जी गीतं आपल्यापुढे सादर केली, काही परिचित होती, काही अपरिचित होती. आज बाहेर जलधारा नाही, पण या हॉलमध्ये मात्र सुमारे दोन तास स्वरधारा बरसत होते. खूप छान अशा प्रकारची मेजवानी आज पंढरपूरकरांना त्यांनी दिलेली आहे. एखाद्या जातीवंत सोनाराने सोन्याच्या लढीपासून सहजतेने एखाद्या छानपैकी अशा प्रकारची सोन्याची ता बारीक मुलायम तार काढावी तसा कोमल स्वर त्यांच्या गळ्यातून असा बाहेर येत होता आणि जणू काही आपण सहजपणे त्या स्वराशी लढीवाळपणे खेळतोय इतक्या सहजपणे ही मैफिल चाललेली होती. त्यामुळे त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. समाधिनीवरती आमचा श्रीरंग होता, श्रिया आणि रंग दोन्ही त्याच्यामध्ये भरलेले आहेत आणि ते बोटामध्ये उतरलेले आहेत. तो आमच्या कवठेकर प्रशालेचा विद्यार्थी आहे. जितक्या सहजपणे चेहऱ्यावरून मोरपीस फिरवावं तितक्या सहजपणे संवादिनीवरती त्याची बोटं फिरत होती आणि अत्यंत प्रामाणिकपणे तो स्वराशी प्रामाणिकपणे बांधिलकी त्याची होती. तबल्यावरती माझे सहकारी मित्र आणि माझे सहकारी शाळेतले सहकारी आहेत माझे ते श्री उमेश केसकर सर होते. जितक्या ताकदीने त्यांची ती बोटं तबल्यावरती पडत होती, तो हात जर एखाद्या मुख्याच्या गालावरती पडला तर तो बोलायला सुद्धा लागेल. आणि खरंच शाळेमध्ये देखील जी तबल्यावरची बोटं आहेत ती मुलाच्या गालावर पडली की मुलं सुभाषित मला म्हणतात, कारण संस्कृतीचे शिक्षक आहेत. कुठेही स्वतंत्र स्वतःची गायकी न दाखवता स्वराशी ते प्रामाणिक राहिले आणि छान टोनिंग या तिघांचं जमलेलं होतं आणि मैफिलीचा आनंद.